नमस्कार, मी abamalkar. आपण पाहत आहात Lakshyavedh. गाववाल्यांनो, भाजप यो संविधान मानणारो पक्ष नाही. भाजप घटना मोडकळीस आणतलो, भाजप हुकुमशाही मानणारो पक्ष. या कोण बोलता? ते बडे बडे विद्वान आहेत ना, तेच बोलतात ना. या सगळा स्वतः सेक्युलर म्हणवतं तेच बोलतात ना. पण आता हे सेक्युलर आणि विद्वान स्वतःच सांगतात की या ज्या काही संविधान आहे ना त्या मोडून टाका. आहे की नाही गंमत मित्रांनो? भाजपवर सातत्याने हे आरोप होत असतात की भाजप हा संविधान मानणारा पक्ष नाही. नरेंद्र मोदी यांना घटना मोडकळीस आणायची आहे, बाबासाहेबांनी दिलेली घटना त्यांना नको आहे, असे आरोप सेक्युलरवाद्यांकडून आणि पुरोगामी विचारवंतांकडून सातत्याने होत असतात. पण मित्रांनो, आता हेच पुरोगामी विचारवंत तज्ज्ञ सांगतायत की भारताची जी घटना आहे, राज्यघटना आहे, तिला आता मोडकळीस आणण्याची वेळ आलेली आहे. कारण त्या राज्यघटनेच्या मार्फत भाजप आणि भाजपच्या मित्र पक्षांना न्याय मिळतोय आणि त्यामुळे ही घटना मोडकळीस आणायला पाहिजे. मंडळी, ulhasbapat हे नाव तुमच्या सगळ्यांच्या परिचयाचं आहे. ulhasbapat हे मागच्या काही वर्षांपासून आपल्या डोक्यावर घटना तज्ज्ञ म्हणून मारले जात आहे. विविध वृत्तवाहिन्यांवर त्यांची सातत्याने मुलाखत होत असते आणि जेव्हापासून शिवसेनेचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा क्रायसिस निर्माण झाला तेव्हापासून ulhasbapat हे सातत्याने उद्धव ठाकरे हेच कसे बरोबर, शरद ठाकरे हेच कसे बरोबर, बाकीचे कसे चूक, हे सगळं सातत्याने सांगतात. अर्थात ulhasbapat यांनी जे सांगितलंय त्याप्रमाणे विधानसभा अध्यक्ष किंवा सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला नाहीये आणि त्यामुळे ulhasbapat हे सपशेल हरलेले आहेत किंवा त्यांचे अंदाज हे सपशेल खोटे ठरलेले आहेत हे काही वेगळं सांगायला नको. पण तरीही ulhasbapat हे बोलत असतात. आता आज हा व्हिडिओ तुम्ही जो बघताय तो व्हिडिओ आल्यापासून काही मिनिटांनी किंवा काही तासांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे एक निकाल देणार आहेत आणि तो निकाल असेल राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अपात्र आहेत की नाही याबद्दलचा तो निकाल असेल.
शिवसेनेबाबतचा अनुभव लक्षात घेतला तर शिवसेनेचा निर्णय हा राहुल नार्वेकर यांनी निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार दिलेला होता आणि त्यामुळे आताही राहुल नार्वेकर हा त्यांचा निर्णय हा निवडणूक आयोगाच्या निकालानुसार देतील असं म्हटलं जातं. तशी शक्यता खुद्द उल्हास बापट यांनी व्यक्त केलेली आणि त्यामुळे उल्हास बापट सांगतायत की कोणीही अपात्र ठरणार नाहीये, सगळ्यांना खुश केलं जाईल. पण एवढं बोलून उल्हास बापट थांबले तर ते उल्हास बापट कसले? त्याही पुढे जाऊन उल्हास बापट यांनी विधानसभा अध्यक्षांवर ते टीका केलेली. जी व्यक्ती चार पाच पक्ष बदलते त्या व्यक्तीकडून न्यायाची काय अपेक्षा करणार असं उल्हास बापट म्हणाले. अर्थात हा टोमणा त्यांनी राहुल नार्वेकर यांना मारलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहून राहून उल्हास बापट बाकी काही शिकले नसतील, पण टोमणं मारायला मात्र ते शिकलेले आहेत आणि त्यानुसार त्यांनी हा टोमणा मारलेला आहे. त्यावरती उल्हास बापट म्हणतात की आपली जी घटना आहे ही ब्रिटनवरून घेतली घेण्यात आलेली आहे आणि तिथे सभागृह अध्यक्ष हा पंचाप्रमाणे काम करतो. ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीला सभागृहाचा अध्यक्ष नेमलं जातं त्यावेळेस ती व्यक्ती ज्या राजकीय पक्षातून आली त्या राजकीय पक्षाचा ती व्यक्ती राजीनामा देते. भारतात मात्र तसं होत नाही असं उल्हास बापट यांचा दावा आहे आणि तो खरा आहे, कारण नियमच तसा नाही. भारतीय घटनाकारांनी जे लिहून ठेवलंय त्याच्यात असं कुठेही म्हटलेलं नाहीये की विधानसभा अध्यक्ष हे कुठल्याही राजकीय पक्षाचे नसावेत. पण उल्हास बापटांना मात्र ते वाटतंय. आता हे तेव्हाच शक्य आहे ज्या वेळेस घटना मोडकळीस आणली जाईल, संविधान झुगारून दिलं जाईल, नवीन संविधान नवीन घटना स्थापन होईल, त्याच वेळेस हे शक्य आहे. पण उल्हास बापट ते सांगत नाहीयेत. आता ते कसं सांगायचं? मग ते सांगितलं तर आपण घटना विरोधी होतो. पण हे कसं शक्य आहे याचं उत्तर उल्हास बापट देत नाहीये. उल्हास बापट हे आत्ताच बोलायला लागलेत मागच्या काही वर्षांपासून, पण त्या अगोदर उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा राज्यांमध्ये जे विधानसभा अध्यक्ष होते ते नेमके किती पक्ष सोडून आले होते याचा अभ्यास उल्हास बापटांनी केलेला नाहीये. आणि त्यांनी त्या त्या वेळेस जे निर्णय दिले ते संविधानाला विरोधात किंवा घटनेच्या विरोधात होते का याबद्दलही उल्हास बापट बोलत नाही. ते फक्त आणि फक्त आता बोलतायत, कारण या ठिकाणी अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील त्यांना न्याय मिळालाय आणि त्यांना म्हणजे आपल्या वैचारिक विरोधकांना न्याय मिळूच कसा शकतो?
हीच या विद्वानांची खरी अडचण आहे मित्रांनो. त्यांना न्याय फक्त आपल्यालाच मिळाला पाहिजे, इतरांवर अन्याय झाला तरी चालेल, ही यांची मानसिकता असते. आणि त्यामुळे उल्हास बापटांना ती मानसिकता सोडता आलेली नाहीये. आणि त्यातून त्यांनी एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील यांच्यावर टीका केली. आता त्याही पुढे जाऊन उल्हास बापट म्हणतात की निवडणूक आयोग जे आहे तेही योग्य प्रकारे काम करत नाही, कारण निवडणूक आयोगाकडे पक्ष कोण कोणा कोणाचा हे ठरवण्याचा निर्णय जातो. आणि आतापर्यंत दोनदा निवडणूक आयोगाने उल्हास बापट यांच्या जवळच्या पक्षांना याबद्दल नामोहरण केलेलं आहे आणि त्यामुळे निवडणूक आयोग हाही वाईट. आता तो वाईट म्हणून कसं सांगायचं, तर उल्हास बापट म्हणतात निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची नेमणूक हे पंतप्रधान करतात आणि पासष्ट वर्षानंतर त्यांना योग्य कामाचं बक्षीस देण्याचं कामही पंतप्रधान करत असतात आणि त्यामुळे त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करता येत नाही. आता हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. जर निवडणूक आयोगाचे आयुक्त हे पंतप्रधान नेमत असतील तर नेमकं तो नियम हा घटनेत कसा आला? तो घटनाकारांनी केला असणार ना, पण तो नियम जर बदलायचा म्हणजेच घटना बदलायला पाहिजे आणि ती घटना बदलली गेली पाहिजे हे उल्हास बापट अप्रत्यक्षरित्या सांगतायत आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे. देशाची राज्यघटना, देशाचं संविधान आपल्या वैचारिक विरोधकांना आश्रय देतं, न्याय देतं, हे उल्हास बापट आणि त्यांच्यासारख्या बुद्धिवान सेक्युलरवाद्यांना ज्या वेळेस समजतं त्यावेळेस ही मंडळी सेक्यु संविधान आणि घटनेच्याही विरोधात जातात आणि तेच आता झालेलं आहे. पण म्हणतात ना, म्हातारीने कोंबडं झाकलं तरी उगवायचं थांबत नाही आणि हे कदाचित उल्हास बापटांना आतापर्यंत कळायला पाहिजे होतं, पण नाही कळलंय आणि त्यामुळे उल्हास बापट हे बोलत राहतात आणि स्वतःच हसं करून घेतात. असो मंडळी, तेवढेच काही क्षण आपल्याला हसायला मिळतात. तुम्ही हसा, मी हसतो, सगळेजण हसूया. हा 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 हा. नमस्कार.